हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला.
बोलणाऱ्यानं बोलत जावं, ऐकणाऱ्याने ऐकत जावं. ही स्पर्धा, हा वाघयज्ञ असाच अखंड चालत राहावा. 100 वर्षानंतर ही स्पर्धा अशी टिकावी ही बघण्यासाठी आम्हीही जिवंत असावं, ते आयोजित करणारे संयोजकही जिवंत असावेत आणि स्पर्धेचे सगळ्यात महत्वाचे दाते सुद्धा ही स्पर्धा बघण्यासाठी इथं असावेत आणि 100 वर्षानंतर क्रांतीचा इतिहास वक्तृत्व स्पर्धांमध्ये क्रांती करणारा असावा.
पृथ्वी मोलाची, पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची. मन शुद्ध तुझा गोष्ट आहे पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, पर्वा हवी कुणाची.